बहात्तर गुंठ्यातून कलिंगडाचं तब्बल पन्नास टन उत्पन्न. ही गोष्ट आहे कर्जत तालुक्यातील वालवड गावातील शेतकरी राहुल अवचर यांची. राहुल अवचर यांनी बहात्तर गुंठ्यामध्ये दहा ऑक्टोबर रोजी आर्डोसीडच्या विजय या व्हरायटीची लागवड केली होती आणि हा प्लॉट सध्या हार्वेस्टिंगसाठी पूर्णपणे तयार झाला आहे. अवचर यांना किलोला सत्तावीस रुपयांचा दर मिळत असून या क्षेत्रातून सुमारे पन्नास टन उत्पन्न मिळेल असा अंदाज त्यांनी व्यक्त केला आहे. साधारणपणे थंडीच्या हंगामात कलिंगडाचं पीक हे रिस्की मानलं जातं. यात वेली डम्पिंग होणं, सेटिंग कमी लागणं, फळांचा आकार न वाढणं, तसेच आकार वाढल्यास आतून रंग न येणे अशा अनेक समस्यांचा सामना शेतकऱ्यांना करावा लागतो. परंतु राहुल अवचर सांगतात की मी जी व्हरायटी लावली आहे ती कंपनीनं खास थंडीतल्या अडचणी लक्षात घेऊन विकसित केलेली असल्यामुळं मला कमी खर्चात उत्तम उत्पादन मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, आर्डोसीडची विजयी ही व्हरायटी पावसाळा व थंडी हंगामासाठी योग्य आहे, तर उन्हाळ्यासाठी या कंपनीची विराट ही व्हरायटी उपलब्ध आहे. अवचर यांच्या प्लॉटमधील एका फळाचं वजन जवळपास सहा किलोपर्यंत येत आहे. विशेष म्हणजे कोणतेही फळ कापलं तर ते पूर्णपणे गडद लाल रंगाचं निघत आहे. हा प्लॉट पाहण्यासाठी अनेक व्यापारी देखील आले होते. फळाचा आकार, कलर, चमक आणि गोडी पाहून त्यांनी बाजारभावापेक्षा दोन रुपये जास्त दर दिला. एका व्यापाऱ्याच्या म्हणण्यानुसार या फळाचं बाह्य कवच जाड असल्यामुळं ही फळं लांबच्या मार्केटपर्यंत न तुटता पोहोचतात. या बागेचं संपूर्ण नियोजन कलिंगड शेतीचा सुमारे एकोणीस वर्षाचा अनुभव असलेले ज्ञानेश्वर खुळे यांनी केला आहे. अनेक शेतकरी कलिंगडाची लागवड उन्हाळ्यात करतात, पण सध्या कलिंगडाची मागणी वर्षभर असल्यामुळं पावसाळ्यात लागवड केलेल्या कलिंगडाला चांगला दर मिळतो. मात्र पावसाळा आणि थंडीतील अडचणींचा सामना करायचा असेल तर शेतकऱ्यांनी आर्डोसीडची विजय ही व्हरायटी निवडावी असे आवाहन खुळे यांनी केलं आहे. आज या शेतकऱ्याला पहिल्याच प्रयत्नात जवळपास दहा लाख रुपयांचं उत्पन्न मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच कृषी मंत्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आमच्या फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजलाही फॉलो करा.